बऱ्याचदा काय होतं, काही ठिकाणचा कचरा हाताने वेचता येत नाही किंवा मग तो हातातच येत नाही. अशा ठिकाणचा कचरा काढण्यासाठी आपण एक छान असं DIY vaccum cleaner बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त लागणार एक प्लॅस्टिकची बॉटल, पाणी बॉटल. जी पाणी बॉटल आहे ती अशा प्रकारे बॉटल घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर जे रॅपर आहे ते काढून टाकायचे आणि त्यानंतर बॉटल जी आहे ती अशी मागच्या साईडने 4 बोट अंतर ठेवून कट करून घ्यायची. अंदाजे अंतर ठेवू शकता तुम्ही, कमी जास्त कमीही ठेवलं तरी हरकत नाही. बॉटल जी आहे ती फक्त व्यवस्थित अशी लेवलने कट करून घ्यायची. इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर पुढे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर बघा, त्यानंतर लागणारे एक कपडा, जो की पातळ कपडा घ्यायचा आहे आणि बॉटलच्या मापाचा किंवा मग अशा प्रकारे चौकोनी करून घ्यायचा आहे कपडा. आणि त्यानंतर तुम्ही हा कपडा या बॉटलला ही लावू शकता किंवा मग आपल्याला आता एक लागणार आहे ड्रायर. ड्रायर तर सगळ्यांच्याकडे असणारच हमखास. मग ह्या ड्रायरचा उपयोग करून आपण आज vaccum cleaner बनवणार आहोत. हे तेच ड्रायर आहे जे आपण केसांसाठी ब्लो ड्रायिंगसाठी वापरत असतो. तर ह्याचा जो मागच्या साईडचा भाग आहे तो आपण यूज करणार आहोत. आता ही जी बॉटल आपण कट करून ठेवली आणि कपडा कट करून ठेवला आहे, जर तुम्हाला वाटत असेल की कपडा बॉटलला फिट होतोय तर तुम्ही बॉटलला कपडा चिपकवू शकता किंवा मग या ड्रायरलाही. अशा प्रकारे आपल्याला हे आता हे सेट करून घ्यायचे. जर तुमच्याकडे चिकट टेप असेल तर तुम्ही याला चिकट टेप नाही अशा प्रकारे फिक्स करू शकता. पण मी इथे जे आहे ते ग्लूगनचा वापर करते. अगदी थोडीशी ग्लूगन वापरणार आहे, म्हणजे ते मला नंतर इझिली काढता पण येईल. अशा प्रकारे एक एक डॉट इझी देऊन ग्लूगनचा मी हे जे कापड आहे ते याला मागच्या साईडने ड्रायरच्या चिपकवून घेणार आहे. हे कापड कशासाठी लावायचे तर आपण जी धूळ आता जी हे करणार आहोत ती धूळ यामध्ये जाणार नाही आणि बंद पडणार नाही किंवा खराब होणार नाही, त्यासाठी इथं पातळ असा कापड लावायचे. अशा प्रकारे मी एक एकच ठिपका दिला आहे आणि याला फिक्स करून घेतले. आता त्यानंतर जी बॉटल पण कट करून ठेवले त्याच्याही वरती मी सगळ्या अशा गोल साईडने अशा हे जे ग्लूगन आहे ती लावून घेणार आहे. जर चिकट टेपने होत असेल तुमचं तर लावू शकता, पण चिकट टेपनी तेवढा वेळ फिक्स असं व्यवस्थित बसणार नाही, त्यासाठी असेल तर ग्लूगनचा वापर करा. अशा प्रकारे मग मी बॉटलच्या गोल साईडने ग्लूगन लावली आणि त्यानंतर आता ही जी बॉटल आहे त्या ड्रायरवरती आता आपल्याला अशा प्रकारे फिक्स करून घ्यायची. लगेचच फिक्स होऊन जाईल कारण हे ग्लूगन आहे, लगेचच चिपकवतं त्याने. अशा प्रकारे ठेवायचं आणि आता तुम्हाला दाखवते आपलं vaccum cleaner कसं काम करता येते. आणि vaccum cleaner इथं तयार पण झालेलं आहे आपलं. तर बघा, मुलं जे आहे ते, माझी मुलगी तरी कात्री घेते आणि अशी बारीक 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 कागदाचे तुकडे करून टाकत असते. मग त्यावेळेस ते हातातही येत नाहीत आणि एवढे बारीक करत असते, सगळ्या कॉटनी सोफ्यानी सगळीकडे ते पडलेले असतात. मग त्यावेळेस कागदच नाही पण बारीक जे धुळीचे कण असतात तेही याने निघून येतात. तर बघू शकताय किती इझिली हे जे तुकडे आहेत ते हे जे आपलं vaccum cleaner आहे ते ओढून घेत आहे. बघू शकताय सगळे तुकडे मध्ये गेलेले आहेत. एकदा बाहेरही काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, नक्की ट्राय करून पहा. लहान मुलं असतील किंवा मग खिडक्यांच्या ज्या खिडक्या आहेत त्याची जी रेलिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप घाण बसलेली असते. ती घाण हाताने काढता येत नाही आणि कशाने काढता येत नाही, तर तेव्हाही तुम्ही याचा वापर करू शकता. परत एकदा दाखवते की किती इझिली कागदांचा जो कचरा आहे तो इझिली वरती निघून येतोय. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ खरंच आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. चला आता दाखवते की खिडकीमध्ये काय प्रोग्रेस होतो याचा. तर हे बघा, आम्ही अशा ठिकाणी राहतो जिथे धूळ खूप येत असते आणि काहीच करू शकत नाही त्या धुळीचं, कारण आम्ही राहतो शुगर फॅक्टरीवरती आणि इथली धूळ माहीत नसेल तुम्हाला, खूप धूळ असते, म्हणजे अख्खी काजळीच येत असते आणि त्यानंतर ती चिपकूनही बसत असते, ती अशी सहजासहजी निघणारी पण नसते. तर इथे बघा, मी अशा प्रकारे आपण जे vaccum cleaner बनवले ते अशा प्रकारे लावून ह्याच्यामधली जी घाण आहे ती हे खेचून घेतं. आता ही बॉटलचं जे तोंड आहे ते एकदम मोठं झालं आहे आणि ते शेवटपर्यंत जात नाही. मग त्यावेळेस काय करायचं, एखाद्या पाईपचा तुकडा घ्यायचा आणि तो तुकडा त्या बॉटलच्या मध्ये टाकायचा आणि त्यानंतर तुम्ही ह्याला ट्राय करू शकता. आता हे पाईपचा तुकडा मी अशा प्रकारे घेतला आहे आणि बॉटलमध्ये टाकून घेते. म्हणजे इथे पण आपल्याला बॉटलच्या साईडने चिकट टेपने ह्याला फिक्स करून घ्यावं लागेल, म्हणजे हवा ही बरोबर त्या कचऱ्यालाच जाईल. तर बघू शकताय त्या पाईपमुळे बरेचशी जी धूळ आहे ती वरती यायला लागली आहे आणि तुम्हाला दाखवते मधली धूळ ही बघा, अशा प्रकारे धूळ येते. तर नक्की एकदा ट्राय करा, तुमच्या पण खिडक्या वगैरे लगेचच इझी होतील, जास्त टेन्शन येणार नाही. तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.